या ठिकाणी वन विभागचे अधिकारी कारवाईसाठी पुढे आलेले आहेत, परंतु कोर्टाच्या आदेशानुसार कारवाई न करता वकिलाच्या सांगण्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई करण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे. आज एकच प्रश्न विचारायचे की ते कोर्टाचं ऐकणार का तो वकिलाचं ऐकणार? त्यांना वकिलाचं थ्रू काम करायचे की न्यायालयांचा जो दिलेला आदेशचं पालन करायचे ते त्या अधिकाऱ्यांनी ठरवलं पाहिजे. आज त्या ठिकाणी अगर कारवाई करायची असेल तर सरसकट वन विभागच्या नियमानुसार कारवाई असेल तर सरसकट केला पाहिजे आणि अगर कोर्टाच्या नियमानुसार कारवाई असेल तर जेवढा दोन सेड माझ्या हिशोबाने आणि एक दुकान तेवढ्या कारवाईचा आदेश दिलेला आहे आणि तेवढा कारवाई न करता आणि सरसकट आता काही गोरगरिबांना त्रास देण्याचं काम तिथल्या अधिकाऱ्यांनी जो केलेला आहे हा चुकीचा आहे. आज आम्ही पत्रव्यवहार ठाणा जिल्हा कलेक्टरलाही दिलेला आहे, वन विभाग अधिकारीला दिलेला आहे आणि तिथल्या स्थानिक अधिकारीलाही दिलेला आहे. स्थानिक अधिकारीचं म्हणणं आहे की आम्ही सरसकट खाली करू, म्हणजे तोडू. मग आदेश न्यायालयाने दिलेला जो आहे त्याचं ते पालन करणार नाही, न्यायालयाचं ते उल्लंघन करत असेल तर हा चुकीचा आहे. अगर त्यांना कारवाई करायची असेल, त्यांच्या ऑफिशियली अगर कारवाई असेल तर त्यांनी सरसकट केला पाहिजे, असं आमचं एक मांग राहणार. नमस्कार, मी भारत कुमार सोनार, समाज सुधारक. आज
जवई सर्वे नंबर चौदा दोन दोन वर फॉरेस्ट विभागाची कारवाई होणार असल्याचे दिसत असत दिसत आहे, परंतु पूर्ण कारवाई नियमांचं उल्लंघन करून होत असल्यासारखे वाटते. कोर्टाने आदेश दिलेला आहे का दोन शेड आणि एक गाडीचं निष्कासन करावे, परंतु डिपार्टमेंटल अधिकारी सांगितल्याप्रमाणे मी कारवाई करणार, तर एक कोर्टाच्या आदेशाचं हे करणार आहे, पालन करणार आहे, त्याची त्यांनी खुलासा करावा. त्याच्यानंतर जर त्यांनी डिपार्टमेंटल कारवाई करत असेल तर मग सरसकट कारवाई का होत नाही? त्यांचं म्हणणं आहे की सवाया धाबा वगैरे हे आदिवासींची प्रॉपर्टी आहे, परंतु वन अधिनियम दोन हजार सहाच्या अंतर्गत कोणत्याही वन भूमीवर किंवा आदिवासी भूमीवर व्यावसायिक प्रयोजनासाठी उपयोग होऊ शकत नाही. दोन हजार सहाच्या आदेशान्वये जर आदिवासी जागा असेल तर आदिवासीलाही त्याच्यावर फक्त वन संपदेवर अधिकार गाजवता येतो. मग त्याचा अर्थ असा झाला की त्यांनी फक्त बांबू, वन वनस्पती, आपल्या राहण्यासाठी एक घर बांधणे किंवा गुरं वगैरे पालन करणे हेच ते करू शकतात नियमाप्रमाणे. जर त्यांना त्याच्या व्यतिरिक्त काहीही व्यावसायिक प्रयोजन करायचे असेल तर जमीन हस्तांतर करून महसूल विभागाला भरणा भरून त्याच्यानंतर ते त्याच्यावर व्यावसायिक प्रयोजनासाठी त्या जागेचा उपयोग करू शकतात, परंतु नाही. आणि त्याच्यानंतर जर त्यांनी फॉरेस्टच्या डिपार्टमेंटचा अधिकार आहेत तर की ते चोवीस तासामध्ये कुठेही निष्कासनाची कारवाई करू शकतात, परंतु निष्कासनाची कारवाई करायची ठरल्यास सरसकट कारवाई का होत नाही? लोक दहा दहा वीस वीस वर्षे फॉरेस्टच्या जमिनीवर जेव्हा एन्क्रोचमेंट करून बसतात त्यावेळेला फॉरेस्टचे अधिकारी झोपलेले असतात का? याचं ते सांगतील का बाबा आम्ही इकडे नव्हतो, दुसरा अधिकारी होता, तर दुसरा अधिकारी झोपला होता का? तुम्ही जिकडे होते तिकडे तुम्ही एन्क्रोचमेंट वाचवले होते का? एन्क्रोचमेंट होतो कशाला? हे अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे एन्क्रोचमेंट होतो. आणि एन्क्रोचमेंट झाल्यानंतर तुम्ही मोठ्याला धनदांडग्यांना तुम्ही पाठ पाठमोराला करता आणि गोरगरिबांचे घर किंवा हे पाडायला जातात, याचा अर्थ काय? का ते कोर्टाच्या आदेशाचं पालन करणार आहेत? तर जर त्यांनी कोर्टाच्या आदेशाचं पालन करणार असतील तर त्यांनी कोर्टाने आदेश दिलेल्या आदेशाप्रमाणे, वकीलने सांगितल्याप्रमाणे नाही, कोर्टाने लिखित आदेश दिल्याप्रमाणे दोन शेड आणि एक गाड्याचं निष्कासन करावं, आणि ते पण ज्याच्यावर कोर्टाने आदेश दिले त्याच क्षेत्राचा. आणि जर ते काही फॉरेस्टच्या डिपार्टमेंटल कारवाई करत असतील तर त्यांनी सरसकट चौदा दोन दोन फॉरेस्ट सर्वेच्या त्या पूर्ण जागेवर असलेल्या धनदांडग्यांचे धाबे, गोडाऊन आणि इतरही जे व्यवसाय चालू आहे ते सर्व एकत्रितरित्या निष्कासित केले पाहिजे. जय हिंद, जय भारत.
मेरा नाम निसार शेख है. मैं नेशनलिस्ट अमन समाज पार्टी का संस्थापक हूँ और ये जो यवई तालुका भिवंडी में यवई, वहाँ पे कुछ फॉरेस्ट की कार्रवाई होने वाली है, तो उस जगह हम जाके देवड़े साहब से मिले और देवड़े साहब को हमने बोला कि भाई ये हमारे पास कोर्ट का आदेश है, ये कोर्ट के आदेश में बताया है दो शेड, ये देखो मैं आपको बताता हूँ, ये कोर्ट का आदेश है और इस पे दो शेड और एक गाला निष्कासित करने का हमको बताया गया. तो हमने जाके देवड़े साहब को जब ये पूछे कि भाई आपको कोर्ट का आदेश ये है, तो बोले मैं पूरा तोड़ूंगा. और हमने फिर उनको बताया आठवें महीने में आपका आदेश है जिसमें पच्चीस बाय उन्नीस चौरस मीटर और सात बाई ग्यारह चौरस मीटर तोड़ने का आपके आपने इसमें आदेश दिया था, तो ये दोनों में से आप किस आदेश पे ये कार्रवाई करोगे? तो बोले नहीं, हम पूरी कार्रवाई करेंगे। तो हमने उनसे पूछा कि भाई आप फॉरेस्ट के इस पे कार्रवाई करते हैं तो भाई वहां सावैया ढाबा है और उसके बाद रोड के ये बाजू चौदह दो दो में तो कम से कम बीस से पच्चीस गुंठे में शेड बना हुआ है, आपको उसको भी निष्कासित करना पड़ेगा और उसके पीछे गोडाउन है उसको भी निष्कासित करना पड़ेगा। तो उन्होंने हमारी बात को नकारते हुए हमसे कुछ अपशब्द इस्तेमाल किए जो नहीं करना चाहिए एक ऑफिसर को। फिर भी हमने बोले साहब हम तो आपके पास हाथ जोड़ के आए हैं कि भाई गरीबों का एक एक तरफा कार्रवाई क्यों, कार्रवाई करना है तो सर्व सर, सबके ऊपर कार्रवाई की जाए। तो उसने उसको नहीं मानते हुए और हमने बोले आपको क्या ग्राम पंचायत ने इसके कार्रवाई का ये दिया है क्या? तो बोले नहीं, हम ग्राम पंचायत से भी ले लेंगे। उसके बाद ये हुआ कि हमने लेटर भी उनको दिए। फिर शाम में जब ऑफिस सब बंद हो जाती, साढ़े सात बजे वो उधर के एक आदमी को बुला के धमकी देता है और उसको बोलता है जमीन मालक जो बोलेगा मैं उतनी कार्रवाई करूंगा, उसके आगे करूंगा नहीं। तो हमारा यही बोलना है, कार्रवाई करना है तो पूरी करो, किसी गरीब का घर मत उजाड़ो। और ये जो वन फॉरेस्ट की जगह पे जो भी व्यवसाय होते हैं ये तुम्हारी निगरानी में होते हैं। अब जो ये बड़े बड़े व्यवसाय है इनसे आपको क्या मिलता है जो उनको तोड़ने की बात नहीं करते। अभी हमने ये देखो, ये हमने उपोषण का लेटर दिया है, अगर वन साइड कार्रवाई करेंगे तो हम इसके लिए भूख हड़ताल करने भी पीछे नहीं हटेंगे, हम अपनी जान भी देने के लिए खड़े हैं, क्योंकि किसी गरीब के साथ अन्याय नहीं होना चाहिए। फॉरेस्ट की जगह है तो उससे पहले व्यवसाय होने मत दो। ये आदिवासी जो लोग हैं ये भाड़े पे देते हैं, इसका पैसा लेते हैं और उसके बाद वही जमीन पे वो दावा करते हैं। देखो ये हमने दूसरे भी एक ढाबे का ही दिए, ये जितने भी ढाबे हमने देवड़े साहब को बताए कि भाई आपको सब पे कार्रवाई करना चाहिए, किसी एक जगह के ऊपर कार्रवाई करना एक कानूनन जुर्म है। आप अपने पद का गैर फायदा उठा रहे हैं, आपको इन व्यवसाय से आपका क्या इसमें लाभ है? हम ये पूछना चाहते हैं कि आप गरीबों की जगह उठा के आदिवासी या गोडाउन बनाने के लिए दे रहे हो, इसके लिए आप ये सब कर रहे हो और इसके ऊपर तत्काल रोक लगना चाहिए। अगर रोक नहीं लगा तो हम रोड पे उतरेंगे। यही दो शब्द मैं अपने कहना चाहता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान।